अयोध्येतील रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त शंकरलिंग तरुण मंडळाच्या वतीनं गुरुवार पेठेत दीपोत्सव आणि महाआरती करण्यात आली.
अयोध्येतील श्री रामलल्लांच्या मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त शंकरलिंग तरुण मंडळाच्या वतीनं गुरुवार पेठेत दीपोत्सव आणि महाआरती करण्यात आली. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रवीण दर्गो पाटील, रवी अतनुरे, सुरेश बिजगर, सोमनाथ नंदुरे, मल्लीनाथ शाबादी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी शंकरलिंग तरुण मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि सभासदांनी परिश्रम घेतले.
श्री प्रभू रामचंद्र यांच्या गेल्या 500 वर्षापासून ज्या ठिकाणी मुघलांनी तो जमीनदोस्त करून त्या ठिकाणी त्यांचा मशीद त्या ठिकाणी ते उभा केला होता. त्या गेल्या 500 वर्षापासून त्या जागेवर बळजबरी करून त्या ठिकाणी मशीद उभा केला होता. आज प्रभू रामचंद्राचा कित्येक वर्षांना आपण वाट बघत होतो त्या मंदिराचा, आज हा प्राणप्रतिष्ठापना त्या ठिकाणी अयोध्येमध्ये झालेला आहे. त्या अनुषंगाने भारतातील सर्व मंदिरात गेल्या 8 दिवसापासून विविध कार्यक्रमाने त्या कार्यक्रमाचा स्वागत केला जात होता. आमच्या शंकरलिंग परिवाराच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आज रोजी 22 तारखेला सकाळी आम्ही 7 वाजता आमचे रवी अतनुरे यांच्या हस्ते या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठापना करून रुद्राभिषेक या ठिकाणी केला व दिवसभर त्याचा नामस्मरण मंदिरात झाला आणि संध्याकाळी आमच्या या ठिकाणी 800-1000 महिलांचा एक मोठा महाआरती या ठिकाणी संपन्न झाला.